जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीराम यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा निषेध संपूर्ण राज्यातून व्यक्त केला जातोय. त्यात सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नो कमेंट्स अशी प्रतिक्रिया दिली होती. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली असून जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं वक्तव्य हे मूर्खपणाचं आहे. बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सक्त वसुली संचालनालयाने रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर छापे टाकलेत. या प्रकरणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन भाष्य केलंय. ईडी सीबीआयला आम्ही सहकार्य केलंय, पण काही जण सुडाचं राजकारण करतायत. देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, हातोडा घेऊन गेलेल्यांचं काय झालं, असे अनेक प्रश्न करत रोहित पवार यांनी भाजपवर टीका केली. देवेंद्र फडणवीस ज्या दिवशी ज्या शहरात असतात त्या ठिकाणी लोकांचे खून होतात. संपूर्ण देशात सर्वात वाईट स्थिती महाराष्ट्राची आहे. त्यांच्यावर कामाचा ताण वाढलाय, त्यामुळे त्यांनी एकतर गृहमंत्रीपद ठेवावं किंवा उपमुख्यमंत्रीपद ठेवावं, एका तरी पदाला न्याय द्यावा, अन्यथा त्यांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा देऊन टाकावा, असं पवार म्हणाले. बारामती ॲग्रोवरील कारवाईनंतर रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन अजित पवारांवर आरोप केले होते. अजित पवारांनी त्या आरोपांना उत्तर देत खोचक टिप्पणी देखील केली आहे. शिवाय त्यांनी राज ठाकरे यांच्यावरही टीका केली. राज ठाकरेंनी किती सहकारी संस्था उभा केल्या असा प्रश्न उपस्थित केला. रोहित पवारांच्या दिल्लीवारीच्या आरोपांवर ते म्हणाले, तो बच्चा आहे, बच्चाबद्दल जास्त बोलायचं नसतं, त्याच्या प्रश्नांना मी उत्तरं द्यावीत एवढा तो मोठा नाही, माझे कार्यकर्ते आणि प्रवक्ते त्याला उत्तर देतील, असं प्रत्युत्तर त्यांनी दिलं आहे. नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षपदासाठी अर्ज करावा लागणं हा ज्येष्ठ कलाकारांचा अपमान आहे. अध्यक्षपदासाठी आपण ज्येष्ठ कलाकारांची एकमेकांमध्ये झुंज लावणार का? ज्येष्ठ कलाकारांना सन्मानाने अध्यक्षपद केव्हा देणार, अशा परखड शब्दात राज्याचे उद्योगमंत्री आणि नाट्यसंमेलनाचे निमंत्रक उदय सामंत यांनी नाट्यसंमेलनाध्यक्षांची निवड व नाट्यसंस्थांमधील वादावर भाष्य केलं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं आयोजित 100व्या नाट्यसंमेलनाच्या शुभारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी आपलं मत मांडलं. आता आरक्षणाशिवाय माघार नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. यासाठी मुंबई धडक देणार असून आझाद मैदानात 20 जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करणार आहेत. मुंबईत शांततेत जायचं आणि शांततेत यायचं. कुणी जर धिंगाणा करायला लागला, गाडी पेटवायला लागला तर जाग्यावर धरून पोलिसांकडे न्यायचं, असं आवाहन मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला केलंय. मराठा आमदार, खासदार आणि मंत्री यांना हात जोडून विनंती करतो, मराठ्यांच्या पोरांच्या पाठीमागं उभं राहा, नाही तर मराठ्यांचं घर तुमच्यासाठी बंद राहतील. एकदा जर आम्ही गाव सोडलं तर चर्चा बंद, आम्ही आरक्षण घेऊनच येऊ, असा इशाराही मनोज जरांगेंनी दिला आहे.